नमस्कार मंडळी, तर आता नवरात्र सुरू झाले आणि नवरात्र सुरू झाले की ते सुरू होतात म्हणजे नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास. रोजच्या उपवासाला साबुदाण्याची खिचडी अजिबात नको वाटते. मग काय बनवायचं, मस्तपैकी ना हा डोसा बनवायचा. बनवायला अगदी सोपा, अगदी दहा मिनिटामध्ये बनतो आणि तो फक्त अर्धी वाटी साबुदाण्यापासून बनतो. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा मी अर्धी वाटी इतके हे साबुदाणे घेतले. आता हे जे साबुदाणे आहेत ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी इतकी वरई घेतली. आता ह्या भागात बरेच जण ह्याला वरई म्हणतात, काही जण ह्याला भगर म्हणतात, तर काही भागामध्ये ह्याला उपवासाचा तां तांदूळ म्हणतात. तुमच्या भागामध्ये ह्याला काय म्हणतात हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे ना सगळं बघा, सगळं चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं, जेणेकरून ह्याची चांगली अशी पूड तयार होईल. हे दोन्ही पण बघा अगदी सगळं चांगलं असं बारीक वाटून घेतलं. साबुदाणे आणि जी वरई घेतली होती ती पण अगदी छान अशी बारीक वाटून तयार झाली. आता हे छान असं बारीक वाटून गेलं की त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी इतकं दही वापरतोय. दही घेताना ते फार आंबट नसावं आणि दह्याच्या वाटीमध्ये ना थोडंसं पाणी घालायचं आणि ते पुन्हा सगळं बघा चांगलं असं वाटून घ्यायचं. वाटत्यावेळी लक्षात ठेवा, फार जास्त पाण्याचा वापर अजिबात करू नका, कारण जर ही रेसिपी पातळ झाली तर पुन्हा थोडंसं साबुदाणे घालावे लागतात. त्यामुळे वाटताना अजिबात जास्त पाण्याचा वापर करू नका. हे सगळं बघा अगदी चांगलं बारीक वाटून घेतलं. साबुदाणा आणि जे काही वरई घेतली होती ती अगदी छान अशी बारीक वाटून तयार झाली. अगदी छान अशी एकसंध अशी पेस्ट तयार झाली. तर ही तयार करून घेतलेलं जे काही मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. आता हे मिश्रणामध्ये बघा थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं शिल्लक होतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा ह्याच्यामध्ये घातलं. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स किंवा एकसारखं असं फेटून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण डोसाचं पीठ असतं ना अगदी त्या पद्धतीने करून घ्यायचं. जास्त घट्टही नसावं आणि जास्त पातळही नसावं, तर अगदी अशा पद्धतीने करून घ्यायचं. ही उपवासाची जी काही रेसिपी आहे ती अगदी दहा मिनिटात तयार होते, त्यामुळे तुम्ही आयत्या वेळी करू शकता. कोणत्याही प्रकारे साबुदाणा भिजवायचा नाही आहे किंवा कोणतीही पूर्वतयारी न करता देखील तुम्ही मस्तपैकी ही रेसिपी बनवू शकता. तर छान असं एकसारखं पीठ तयार झालं. आता आपण हे असंच दहा ते पंधरा मिनिटे एका साईडला ठेवूयात, म्हणजे पीठ चांगलं भिजेल. तोपर्यंत एक चटणी बनवूयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी इतके शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे मी कच्चे वापरलेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. तिखटाप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा अधिक पण करू शकता. आता ह्यामध्ये ना आता आपण अर्धा इंच आलं वापरतोय. तर बरेच जण ना उपवासाला आलं खात नाहीत, तुमच्याकडे चालत असेल तुम्ही स्किप पण करू शकता. एक चमचा याच्यामध्ये मी दही वापरलंय. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. थोडीशी साखर घालायची. अगदी थोडंसं पाणी घालून ना ही चटणी सगळे बघा चांगली अशी बारीक वाटून घ्यायची. ही उपवासाची चटणी ना खूप छान लागते, नेहमीच्या चटणीपेक्षा ना मस्त चवीला लागते. ही छान चटणी वाटून तयार झाली. ती एका बघा छोट्या बाउलमध्ये मी काढून घेतली. मस्त अशी चटणी एकसारखी तयार झालेली आहे. आता ना या चटणीला आपण फोडणी देणार आहोत. तर फोडणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही द्या किंवा नसेल तुम्ही स्किप केली तरी पण चालेल. फोडणीसाठी तर एका फोडणीपत्रामध्ये मी एक चमचा इतकं साजूक तूप घातलं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा इतके जिरे घालायचे. जिरे छान फुलले की मस्तपैकी अशी गरमागरम फोडणी ह्या चटणीवरती घालायची, म्हणजे चटणीला आणखीन जास्त खमंगपणा येतो. ही चटणी तुम्ही उपवासासोबत आप्पे, डोसा, इडली अगदी कशासोबतही खाऊ शकता. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ही चटणी बनवून बघा.
तर चटणी बघा छानपैकी तयार झालेली आहे. आता ही चटणी पण आपण एका साईडला ठेवूयात आणि लगेच आता पुढची कृती करूयात. चटणी होईपर्यंत आपण जे पीठ ठेवलं होतं ते पण बघा छानपैकी असं रेस्ट झालेलं आहे. अगदी मस्त असं पीठ चांगलं भिजलं गेलेलं आहे. फार जास्तीचा वेळ आपल्याला अजिबात लागत नाही. हे एकसारखं पीठ तयार करून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. लक्षात ठेवा, ह्यामध्ये आपण सोडा वगैरे अजिबात घालत नाही. तुम्ही हवा असेल तर सोडा घालू शकता, पण मी अगदी हेल्दी रेसिपी बनवते त्यामुळे सोड्याचा वापर करत नाही आहे. फक्त डोसाला चांगला रंग यावा म्हणून थोडीशी साखर घालायची, त्यामुळे काय होतं खालच्या बाजूने अगदी मस्त असा रंग येतो. तर अगदी बरोबर आज आपण ना उपवासाचा अगदी कुरकुरीत होईल असा ना झटकीपट दहा मिनिटं तयार होणारा डोसा बनवतो. ह्या डोसाला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, त्यामुळे हा अगदी मस्त तयार होतो. पीठ छान तयार झाले. आता गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला, तवा चांगला कडकडीत तापवून घेतला. थोडासा पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा आणि त्यानंतर एखाद्या कॉटनच्या कापडानं किंवा टिश्यू पेपरनं हा तवा चांगला क्लीन करून घ्यायचा. यामुळे तव्याचं टेम्परेचर अगदी कमी होतं. गॅस अगदी बारीक करून घ्यायचा. एक ते दीड पळी आता आपण बॅटर घालायचं आणि एकसारखं अगदी गोलाकार असं हे पातळसर असा हा डोसा पसरवून घ्यायचा. तुम्हाला डोसा कसा पातळ कसा जाड हवा ह्यावर देखील तुम्ही पसरताना थोडासा पातळ किंवा जाड पसरवू शकता. तर अगदी मस्त चवीला छान लागणारा आणि नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं म्हणून उपवासाला हा कधीतरी करायला मस्तपैकी हा डोसा तयार होतो. अगदी छान कुरकुरीत होतो. बॅटर घालून झालं की गॅस मोठा करायचा. दोन ते तीन मिनिटानंतर वरची बाजू छान कोरडी झालेली आहे. थोडंसं तूप सोडून घ्यायचं आणि मस्तपैकी छान रंग आला की हा डोसा जो आहे तो काढून घ्यायचा. तर आपला मस्तपैकी असा हा उपवासाचा अगदी कुरकुरीत असा हा वरई आणि साबुदाण्याचा मिक्स पिठाचा असा हा डोसा तयार झाला. गरमागरम डोसा कसा वाटला हे नक्की कळवा. आता आणखीन एक डोसा आपण करून घेऊयात. पुन्हा तव्यावरती थोडासा पाण्याचा हपकारा मारला, कॉटनच्या कापडाने छान तवा क्लीन करून घेतला आणि मस्तपैकी हा कुरकुरीत डोसा पसरवून घ्यायचा. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये मोठा किंवा छोट्या आकारामध्ये नक्कीच हे डोसे करू शकता. छान जाळी पडते, ह्यामध्ये दही वापरले त्यामुळे ना आपल्याला मस्तपैकी ह्या जाळी पडते. अजिबात सोड्याचा वापर न करता मात्र डोसे अगदी मस्त उठतात. तुम्हाला माझी आजची ही उपवासाच्या डोसाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा अशाच छान छान रेसिपी तुमच्यासोबत मी नक्की घेऊन येत जाईन. तर मस्त असे माझे डोसे तयार झालेले आहेत. साधारणपणे एवढ्या पिठामध्ये माझे सहा ते सात इतके डोसे तयार झाले. अगदी मस्त तयार होतात आणि त्यासोबत जी चटणी झाली ती पण अप्रतिम लागते. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि रेसिपी कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामधून किंवा कोणकोणत्या शहरामधून बघितले जातात. पुन्हा अशाच छान आणि सोप्या रेसिपी भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. तोपर्यंत धन्यवाद, बाय.